गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज पहाटेपासूनच धुक्याची चादर पसरली होती. वाहनधारकांना या धुक्यातून वाट काढत जावं लागत होतं. हवेमध्ये एक मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झाल्यामुळं जणू काही इचलकरंजी शहरामध्ये महाबळेश्वरसारखं वातावरण झालं होतं. याचा आनंद संपूर्ण शहरवासियांनी घेतला. इचलकरंजी शहरात आज पहाटेपासूनच धुक्याची चादर संपूर्ण शहर आणि परिसरावर पसरली होती. याचा आनंद नागरिकांनी घेतला. एकीकडं उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं नागरिक गेल्या काही दिवसांपासून उकाड्यानं हैराण झाले होते. आज सकाळच्या सुमाराला अचानक धुक्याची चादर पसरल्यामुळं हवेत चांगलाच गारवा निर्माण झाला होता. याचा आनंद फिरायला येणाऱ्या नागरिकांनी घेतला. तसंच वाहनधारकांना आपली वाहनं यातूनच मार्गस्थ करावी लागत होती. जणू काय महाबळेश्वरच अवतरलं की काय असा अनुभव होत होता. धुक्यामुळं सर्वत्र गारवा निर्माण झाला होता. शहरातल्या महापुरुषांचे पुतळे धुक्यात हरवले होते. पण धुकं जसं जसं जाऊ लागलं तसं तसं पुन्हा महापुरुषांचे पुतळे दिसू लागले. एक अनोख्या पद्धतीचं वातावरण पाहायला मिळालं. आज शिवजयंती असल्यामुळं धुक्यातूनच शिवभक्त आणि बालचिमुकले ज्योत नेण्यासाठी रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत जात होते.